नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये डब्ल्यू डब्ल्यू एस कंपनीच्या लिचवर्थ बुलची माहिती बघणार आहोत. कारण ओव्हरऑल जर विचार केला तर सगळ्यात चांगला प्रोडक्टिव्ह डाटा असणारा हा बुल आहे आणि किमतीच्या मानाने त्या बुलचा परफॉर्मन्स अगदी सुपर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा बुल अतिशय देखणा आहे, त्यामुळे याच्यापासून जन्माला येणाऱ्या कालवडी आपल्या गोठ्यातील म्हणजे अगदी सुंदर अशा कालवडी दिसणार आहे. त्यामुळे आपला जो गोठा आहे त्याला चांगली शोभा येणार आहे. हा जो बुल आहे अगदी लेटेस्ट आहे, त्यामुळे याची माहिती तुम्हाला व्हावी म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजचा व्हिडिओ मी बनवला आहे. याच्या पूर्ण आता याची पूर्ण कुंडली बघण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोचतील. मित्रांनो, डब्ल्यू डब्ल्यू एस कंपनीचे जे टॉपचे बुल आहेत यामध्ये या लिजवर्थ बुलची गणना केली जाते. हा अगदी तरुण यंग बुल आहे. याचा जन्म हा बारा जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी झालेला आहे. याची वंशावळ खूप चांगली आहे. याचा जो वडील आहे तो सँडी व्हॅलियार कॉन्वे हा आहे. याच्या एम्ब्रिओपासून तयार झालेला हा बुल आहे आणि याची जी आई आहे ती ॲरोरा रॅपिड एकवीस हजार आठशे एकोणपन्नास ही आहे. या गायीने तीनशे पासष्ट दिवसामध्ये थ्री टाईमच्या मिल्किंगमध्ये पंधरा हजार नऊशे बारा किलो एवढं दूध दिलेले रेकॉर्ड आहे. हा लिजवर्थ बुल खूप चांगल्या ब्लड लाईनमधून आलेला आहे. याचा टी पी आय म्हणजे टोटल प्रोडक्टिव्ह डाटा हा तीन हजार एकशे वीस एवढा आहे. एवढा टी पी आय फार कमी बुलचा असतो. चांगल्या चांगल्या बुलचा टी पी आय हा दोन हजार आठशे, दोन हजार नऊशे, जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत टी पी आय असतो. पण याचा टी पी आय तीन हजार एकशे वीस म्हणजे खूपच हायेस्ट आहे. बुलचा फर्टिलिटी डाटासुद्धा प्लसमध्ये आहे. याचा फर्टिलिटी इंडेक्स हा एक पॉईंट पाच एवढा आहे, तो प्लसमध्ये आहे. या बुलचा डी पी आर म्हणजे डॉटर प्रेग्नन्सी रेट हा प्लस वन पॉईंट झिरो एवढा आहे. त्याचबरोबर एच सी आर म्हणजे हिपर कन्सेप्शन रेट हा सुद्धा प्लसमध्ये आहे, दोन पॉईंट तीन एवढा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसे जसे या बुलपासून जन्मलेल्या कालवडीची वेते जास्त होतील तसा त्यांचा कन्सेप्शन रेट हा वाढत जातो. याचा जो काऊ कन्सेप्शन रेट आहे तो प्लसमध्ये आहे, तीन पॉईंट तीन एवढा आहे. म्हणजे याच्यापासून जन्मलेल्या कालवडी गाभण राहण्यास त्रासदायक ठरणार नाहीत असे या डाट्यावरून दिसत आहे. जास्त दूध देणाऱ्या गायीमध्ये रिपीट ब्रिडिंग खूप जास्त असते, पण या बुलपासून होणाऱ्या कालवडी दूध तर जास्त देतातच, पण गाभण राहण्याससुद्धा दमवणार नाहीत. एवढा चांगला फर्टिलिटी डाटा हा लेचवर्थ या बुलचा आहे. या लेचवर्थ बुलची प्रोडक्टिव्ह लाईफ ही प्लस पाच पॉईंट सात एवढी आहे, म्हणजे खूपच जास्त काळ या बुलच्या कालवडी दूध देणार आहेत. दुग्ध व्यवसाय करत असताना, विशेष करून एच एफ गाय सांभाळत असताना जास्त दुधाच्या गायींना मस्टाडीचा जास्त प्रॉब्लेम येत असतो, पण या बुलच्या कालवडींना मस्टाडीचा प्रॉब्लेम फार कमी येणार आहे, कारण याचा जो सोमॅटिक सेल्स स्कोर आहे त्याचा डाटा तो तीनपेक्षा कमी आहे, तो आहे दोन पॉईंट सत्याहत्तर एवढा आहे. याचे कारण म्हणजे या कालवडीचे दूध कासेत राहत नाही, लवकर कास मोकळी करतात या कालवडी. या बुलच्या कालवडी त्यांचे मिल्किंग हे स्पीडने होते, ते प्लसमध्ये आहे, प्लस नव्याण्णव एवढे म्हणजे दूध हे फास्ट देतात. मित्रांनो, या बुलच्या कालवडीच्या दुधात फॅट, प्रोटीन या सर्व गोष्टी प्लसमध्ये आहेत अशा रेकॉर्डवरून दिसत आहे. आणि या बुलचे कालवडीमध्ये रिलायबिलिटी रेकॉर्ड हे प्लसमध्ये आहे, प्लस ब्याऐंशी एवढे आहे, म्हणजे रेकॉर्डप्रमाणे ब्याऐंशी टक्के गुण उतरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या लेचवर्थ बुलचे स्ट्रक्चर जर बघायला गेलं तर लहान आहे, त्यामुळे त्याची ताकद कमी आहे, बॉडी उथळ प्रकारची आहे, तसेच रुंद रुंदी ही या बुलची अरुंद आहे. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे काशेची ठेवण ही चांगल्या प्रकारची आहे. मागच्या बाजूने काशेची उंची कमी आहे, पण रुंद रुंदी मात्र अरुंद आहे. आणि तिचा फ्रंट टीट प्लेसमेंट, पुढच्या साडांचे जे प्लेसमेंट आहे ते रुंद आकाराचे आहे. त्याचबरोबर मागच्या सडामधील अंतरसुद्धा रुंद आहे. आणि या बुलच्या कालवडीची जी सडे आहे ती लहान आहेत, एकदम आकर्षक आहे, त्याची लांबी जास्त नसते. अशा प्रकारचे बॉडी स्ट्रक्चर या बुलच्या आहे. आता या बुलच्या कालवडी या कोणत्या आजारास किती प्रमाणात बळी पडतात ते रेकॉर्ड जे त्यांनी दिलेले आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. या बुलच्या कालवडीला मास्टायटिस हा होत नाही किंवा थोड्या प्रमाणात होतो, दोन पॉईंट नऊ एवढं रेकॉर्ड त्यांनी दिलेलं आहे. वार अडकण्याचे प्रमाण याच्यामध्ये मायनसमध्ये आहे झिरो पॉईंट सहा एवढे. त्याचबरोबर मिल्क फेवर हा थोडा फार प्रमाणात झिरो पॉईंट एक म्हणजे काहीच नाही. केटोसिस हा दोन पॉईंट एक एवढं प्रमाण होण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताच प्रॉब्लेम या बुलच्या रेकॉर्डमध्ये नाही, जसे की गर्भपात होणे, निमोनिया किंवा श्वसनाचा त्रास अशा आजाराने या बुलच्या कालवडीला म्हणजे या बुलच्या कालवडी बळी पडत नाहीत. ओव्हरऑल जर या बुलच्या डाट्याचा विचार केला तर सगळ्यात सगळ्याच बाबतीत हा बुल सरस आहे. मोजक्या गोष्टी किरकोळ आहेत त्या सोडल्या तर महत्त्वाच्या गोष्टीमध्ये या बुलचे रेकॉर्ड एकदम जबरदस्त आहे. तुम्ही तुमच्या गोठ्यावर या बुलच्या सेमेनचा वापर नक्की करा आणि शक्यतो फर्स्ट टायमर कालवडीमध्ये या बुलच्या सेमेनचा वापर करा, म्हणजे त्यांना डिलिव्हरीच्या वेळेस त्रास होणार नाही. मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की या बुलची प्राईज काय, तर या व्हिडिओमध्ये मी या बुलच्या सेमेनची प्राईज सांगणार नाही, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी किंमत असते, त्यामुळे किंमत किती आहे ही मी सांगणार नाही. पण तुम्ही या बुलचा नक्की वापर करा. तुम्हाला जर अवेलेबल झाला तर नक्कीच या बुलच्या सेमेनचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारचा बुल आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.